नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओमध्ये आपल्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ आहे, कारण ज्या शेतकऱ्यांना हमी भावाने कापसाची विक्री करायची आहे त्या शेतकऱ्यांना आता सी सी आयने एक ॲप लॉन्च केलेलं आहे मित्रांनो. कपास किसान या नावाच्या ॲपवरती आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे आहे. ज्या शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना जो स्लॉट आहे मित्रांनो तो बुकिंग कसा करायचा आहे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन ऑन करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, कपास किसान रजिस्ट्रेशन हे कसं करायचं, तर मित्रांनो मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेली आहे, संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे, ए टू झेड प्रोसेस त्या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही ती व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळेल. परंतु मित्रांनो, रजिस्ट्रेशन करत असताना भरपूर शेतकऱ्यांना अडचण येत आहे, ती म्हणजे सातबारा या ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले आहे मित्रांनो. त्या ठिकाणी काय टाकायचं आहे, तर मित्रांनो त्या ठिकाणी तुमचा सातबारा क्रमांक तुम्हाला टाकावा लागणार. आणि मित्रांनो, एखाद्या शेतकरी मित्राजवळ जर एकापेक्षा जास्त सातबारे असतील तर त्यांना काय करायचं मित्रांनो, संपूर्ण सातबाऱ्याची तुम्ही एक पी डी एफ तयार करा आणि ती पी डी एफ त्या ठिकाणी अपलोड करा आणि सबमिट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा. आणि मित्रांनो, रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला ई पीक पाहणी करणं अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. मित्रांनो, सगळ्यांनी ई पीक पाहणी करून घ्या. चौ पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ई पीक पाहणीची मुदत आहे, तर तुम्ही लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सी सी आयमध्ये कापूस विक्री करत असताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मित्रांनो, आता जे ज्या शेतकऱ्यांनी कपास किसान या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी कपास किसान या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन झालेलं असेल आणि त्यांना आता बुकिंग स्लॉट करायचा असेल तर तो कसा करायचा, तर मित्रांनो अजूनपर्यंत आपलं जे कपास किसान रजिस्ट्रेशन जे मित्रांनो ते अप्रुव्हल झालेलं नाही. जेव्हा अप्रुव्हल होईल तेव्हा तुम्हाला स्लॉट बुकिंग करता येणार आहे. परंतु जो स्लॉट कसा बुक करायचा आहे तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. जेव्हा तुमचा अप्रुव्हल होईल तेव्हा तुम्ही मी आता जी प्रोसेस करणार आहे ती प्रोसेस करा, म्हणजे तुम्हाला जो स्लॉट आहे मित्रांनो बुकिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर आता मी तुम्हाला स्लॉट कसा बुक करायचा आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, कपास किसान हे ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. त्यानंतर जनरेट ओ टी पीवरती क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्हाला जो ओ टी पी येईल तो ओ टी पी त्या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागणार आहे मित्रांनो. ओ टी पी टाकलेला आहे मित्रांनो, व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करा आणि या ठिकाणी माझं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे मित्रांनो.
परंतु बुक स्लॉट हे मित्रांनो अजूनपर्यंत आपलं जे रजिस्ट्रेशन मित्रांनो ते अप्रुव्हल झालेलं नाही. जेव्हा अप्रुव्हल होईल तेव्हा आपल्याला जे स्लॉट आहे मित्रांनो तो बुकिंग करता नाही, पण तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, बुक स्लॉट या ऑप्शनवरती क्लिक करावं लागणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला राज्य तुमचं कुठलं आहे ते या ठिकाणी राज्य सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे ते जिल्हा सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचं जवळचं मार्केट कोणता तालुक्यात आहे ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर मार्केटचं नाव कोणतं आहे सी सी आयचं ते या ठिकाणी सिलेक्ट करा. त्याच्यानंतर या ठिकाणी ॲप्रॉक्सिमेट वेट क्विंटल या ठिकाणी तुम्हाला किती कापूस विक्री करायचा आहे ते या ठिकाणी त्याचं वजन टाका, क्विंटलमध्ये आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो स्लॉट आहे मित्रांनो तारखा देण्यात येतील मित्रांनो, आपल्याला तारीख सिलेक्ट करायची, तुम्हाला कोणत्या दिवशी आपला कापूस विक्री करायचा आहे ते या ठिकाणी जो तारीख आहे मित्रांनो ती सिलेक्ट करा, तुम्हाला जी हवी असेल ती. त्याच्यानंतर कन्फर्म सिलेक्ट स्लॉट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे मित्रांनो, परंतु ते अजून चालू झालेलं नाही, त्यामुळे ते बुकिंग स्लॉट तुम्हाला करता येणार नाही मित्रांनो. जेव्हा जो बुकिंग स्लॉट चालू होईल म्हणजे जेव्हा आपलं जे रजिस्ट्रेशन मित्रांनो ते अप्रुव्हल होईल तेव्हा तुम्हाला बुक बुकिंग स्लॉट करता येणार आहे. तर तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने प्रोसेस करा, तुमचा जो स्लॉट आहे मित्रांनो तो बुकिंग होईल. व्हिडिओ आवडले असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक.